नमस्कार, माझे नाव आराध्या सचिन कदम. मी आज तुम्हाला एक प्रयोग करून दाखवणार आहे. त्या प्रयोगाचे नाव आहे पाण्यात तरंगणाऱ्या वस्तू व पाण्यात बुडणाऱ्या वस्तू. त्याच्यासाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते. एक भांड व त्याच्यात पाणी, एक खोडलबर, दगड, खिळा, शार्पनर, पेन्सिल, स्केल, का प्लास्टिकची पान, होडी का होडी कागदाची आणि एक चमचा. पहिल्यांदा आपण ह्याच्यात खोडलबर टाकून बघूया. खोडलबर खाली बुडला आहे कारण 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 त्याचं वजन जड आहे.
जवळनं दाखव.
आता आपण त्याच्यात दगड टाकूया. दगड सुद्धा खाली बुडलेला आहे कारण त्याचं वजन जड आहे. आता आपण त्याच्यात खिळा टाकूया. खिळा सुद्धा बुडलेला आहे कारण त्याचं वजन जड आहे. आता आपण त्याच्यामध्ये शा शार्पनर टाकूया. शार्प शार्पनरचं वजन हलकं आहे म्हणून तो तरंगत आहे. आता आपण त्याच्यामध्ये पेन्सिल टाकूया. पेन्सिलचं वजन ही थोडं आहे म्हणून ती तरंग पाण्यात तरंगत आहे. आता आपण त्याच्यात स्केल टाकूया. स्केल टाकल्यावर तीही तरंगत आहे कारण त्याचं वजन हल हलकं आहे. आता आपण त्याच्यात पान टाकूया. पान पानाचं वजनही सुद्धा हलकं आहे म्हणून ते बुडू शकत नाही. आता आपण त्याच्यात होडी टाकूया. होडीचं वजनही कमी आहे म्हणून होडी तरंगत आहे. आता आपण त्याच्यामध्ये चमचा टाकूया. चमचा बुडलेला आहे कारण त्याचं वजन जास्त आहे. धन्यवाद.